नमस्कार मंडळी, मी Smita Rahude AllInOneMarathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक नवीन आणि खास विषयावर, छंद जोपासा आणि जीवनाला एक नवीन दिशा द्या. हो, आजच्या जीवनात, आजच्या धकाधकीच्या जीवनात छंद का महत्त्वाचे आहेत, ते कसे जोपासायचे, ते कसे शोधायचे आणि त्यांचा आपल्या जीवनावरती काय परिणाम होतो हे सविस्तर आपण बघणार आहोत. लहान मुलांना आपण अभ्यासाकडे वळवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण त्यासोबत जर त्यांना एखादा छंद जोपासण्यासाठी सांगितला तर तो आयुष्यभर त्यांच्यासोबत राहतो. छंद म्हणजे काय? एखादी गोष्ट जी आपल्याला केल्यावरती खूप आनंद होतो आणि ती केल्यावरती मनातून समाधान मिळते, ती गोष्ट म्हणजे छंद. उदाहरणार्थ, एखाद्याला गाणी म्हणायला आवडतात, एखाद्याला चित्र काढायला आवडते, एखाद्याला पुस्तक वाचायला आवडते. हा सर्व भाग आहे छंदांचा. काही उपयुक्त छंद जे विद्यार्थ्यांनी जोपासले तर त्यांना ते नक्कीच कामात येऊ शकतात, जसे की वाचन, लिखाण, त्यानंतर ड्रॉइंग काढणे, नाचणे, गाणे, क्रिकेट असे भरपूर प्रकारचे छंद आहेत जे केल्याने त्यांना नक्कीच आयुष्यात फायदा होऊ शकतो. आता आपण बघूया छंदांचा फायदा काय. छंद जोपासल्यामुळे अभ्यासात एकाग्रता वाढते, मन एकाग्र होतं, बुद्धी सुधारते, म्हणजेच बुद्धीचा परिपूर्णपणे विकास होतो, व्यक्तिमत्व घडतं आणि सर्जनशीलतेचा सुद्धा विकास होतो. शाळांमध्येही आता छंदवर्ग असतात, त्यामुळे मुलांचा पूर्णपणे विकास होतो आणि संपूर्ण वाढ होते. म्हणून पालकांनी सुद्धा आपल्या मुलांचे छंद कुठले आहेत ते ओळखून त्यांना प्रोत्साहन द्यायला हवे. तर मंडळी, तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या छंदांबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आम्हाला आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.